की चांगला इन्व्हेस्टर कोण? तर चांगला इन्व्हेस्टर कोण याची बरीच आन्सर्स आहेत. त्या व्हिडिओचा उद्देश आहे की तुम्ही लॉसमध्ये कुठले शेअर्स विकू नका. अगदीच डच्चर तुम्ही कुठला शेअर घेतला असेल तर that is different story, की तो आता जे काय असेल ते असेल, घोडचूक झाले. नमस्कार, माझं नाव Pramod Ranade आणि आज आपण बोलणार आहोत की चांगला इन्व्हेस्टर कोण. तर चांगला इन्व्हेस्टर कोण याची बरीच आन्सर्स आहेत की ज्यांनी typically more than 15% per annum गेल्या 10 वर्षामध्ये कंपाऊंडेड ग्रोथ कमवलेली आहे किंवा काही लोकांनी 20% कमवलेली आहे किंवा around that. More than that if somebody is telling, then is lying. 20-25%च्या पुढे कंपाऊंडेड ॲन्युअल ग्रोथ जे तुम्हाला कोणी सांगत असेल मिळतं, तर I don't believe in that. पण डेफिनेटली 20%पर्यंत मिळू शकते. आणि ही कोण माणसं असतात? तर जी माणसं लॉसला घाबरत नाहीत. आणि लॉस काय असतो? तर लॉस व्हर्च्युअल असतो. म्हणजे सध्या जे मार्केट पडलेले गेले 4 महिन्यामध्ये FIIनी विकलेले आहेत, फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टरनी रॅम्पंट विक्री केलेली आहे. 5 लाख करोड त्यांनी गेले काही वर्षामध्ये काढून घेतलेले आहेत नेट. ओके. आणि म्युच्युअल फंडांनी, इंडियन म्युच्युअल फंडांनी आणि LICनी जवळजवळ 13 लाख कोटी टाकलेले आहेत गेल्या जसे 2007पासून तर आत्तापर्यंत जो डेटा आहे ते 13 लाख करोड रुपया टाकलेले आहेत नेट परचेसेस आणि सेल्सच्या नेट परचेस केलेले आहेत. आणि FIIनी 5 लाख करोड रुपये विकलेले आहेत. ओके. तर आत्ता ज्यांचे ज्यांचे पोर्टफोलिओ लॉसमध्ये आहेत त्यांनी घाबरायला नाही पाहिजे. जो घाबरला तो संपला. ओके. आता तुम्ही भले घेऊ नका लगेच, किंवा तुम्हाला माहीत नाही की घ्यायचे की नाही, किंवा जेव्हा शेअर मार्केट वाढायला लागेल, 5% वाढेल इंडेक्स, तेव्हा तुम्ही घेऊ शकता की आता बा ट्रेंड बदलला आहे म्हणून. पण जो माणूस घाबरून विकतो त्यांनी शेअर मार्केटमध्ये यायला नाही पाहिजे. त्याची एंट्रीच म्हणजे त्यांनी प्रॉपर केली नाही किंवा त्याची बिहेवियरल फायनान्स तो शिकलेला नाही आहे आणि त्याच्यामुळे तो रॉंग टाईमला विकणे सगळ्यात मोठी घोडचूक असते शेअर मार्केटमध्ये. राईट टाईमला विकणे ही फॅन्टॅस्टिक तुमची काय म्हणायचं जीत तुम्हाला मिळवून देते. पण रॉंग टाईम विकणं म्हणजे तुम्ही नक्कीच हरणार. तर रॉंग टाईमला विकायचं नाही, पेशन्स ठेवायचा. आणि तेव्हा जर तुमच्याकडे सरप्लस जर असतील पैसे घालायला तर तुम्ही ते हळूहळू घातले पाहिजेत, राईट. आता प्रत्येक वेळेला तुम्हाला सांगतात लोकं की आता 25% टाका, आता पण अजून 25 टाका, आता 25% टाका, आता 100% संपून जातात 2 महिन्यामध्ये. मग पुढे पुढे काय, मार्केट पडतच जातं. मार्केट टिपिकली एक वर्षसुद्धा पडू शकतं. आता तर फक्त 4-5 महिनेच झालेले आहेत. So you should have continuous money available with you, which salaried people have, right? They get salary every month. त्यामुळे त्यांच्याकडे जे सेव्हिंग असतं, काय 20% ते सेव्हिंग करतात सॅलरीमधनं, तर ते घालू शकतात दर महिन्याला SIP म्हणून. पण ज्यांच्याकडे नवीन पैसा येत नाही आहे, जे माणसं बिझनेस करतात आहेत आणि त्यांचा सध्या बिझनेस नाही चालत आहे, सरप्लस मनी नाही आहे, किंवा जी रिटायर्ड माणसं आहेत त्यांना काही दर महिन्याला काही पैसे मिळत नाहीत, राईट. त्यांना इंटरेस्ट मिळत असतं त्यांच्या फिक्स डिपॉझिटमधनं, कारण शेवटी काय डे टू डे तुमचा यूजसाठी तुम्हाला काही पैसे तुमच्या FDमध्ये ठेवावेच लागतात.
सगळेच मार्केटमध्ये घालून चालत नाही, तर त्यांचं इंटरेस्ट जे येतं ते ते इकडे घालू शकतात, पण इंटरेस्ट काय अगदी छोटं असतं, काय जास्त ते घालू शकत नाहीत. जेव्हा मार्केट एवढं पडतं 10-15%, तेव्हा तुम्हाला सणसणीत पैसे टाकायला अवेलेबल पाहिजेत पहिल्यांदा, राईट? तर ते जे नसलं तर तुम्ही जास्त कमवू शकत नाही. तर चांगला इन्व्हेस्टर कोण की ज्याच्याकडे भरपूर FD आहेत, सरप्लस फिक्स डिपॉझिट आहेत, apart from keeping FDs for the contingency for maybe next 5 इयर्सच्या खर्चाला तुम्ही FD तुमची ठेवायलाच पाहिजे आणि त्याच्या व्यतिरिक्त तुमच्या FD असतील, कारण तुम्ही राईट टाईमला विकलेले शेअर्स आहेत, म्हणून तुमच्याकडे आत्ता एक्सेस फिक्स डिपॉझिट अवेलेबल आहेत की जे तुम्ही मोडू शकता आणि मार्केटमध्ये घालू शकता. तर सगळ्यात हुशार इन्व्हेस्टर जो आहे की जो मार्केटच्या पीकला 70% त्याचा पोर्टफोलिओ रिकामा करतो, विकतो आणि ते सगळे पैसे पुढच्या 2 वर्षासाठी FDमध्ये ठेवतो आणि 2 वर्ष ते FDकडे बघत नाही, ते त्याच्यामध्ये त्याला 8-7% मिळत राहतात, पण he is waiting for the opportunity like this की आत्ता जसं मार्केट पडलं आहे, अपॉर्च्युनिटी आली आहे. आता काही लोकांनी FD आधी मोडले असतील, मे बी त्यांनी नोव्हेंबर एंडला FD मोडले असतील, तर नोव्हेंबर 24 एंडला तर फाईन, पण ती टप्प्याटप्प्याने पैसे घालायला पाहिजेत, ओके. आणि तुमचा व्हर्च्युअल लॉस त्यामुळे हळूहळू कमी होईल ॲज मार्केट गोज अप. पण व्हर्च्युअल लॉस घाबरला नाही पाहिजे आणि तुम्ही तो रिअल लॉस जर कन्व्हर्ट केला, म्हणजे तो विकले तर तो रिअल लॉस झाला, तर रिअल लॉस करणं you cannot afford, मग तुम्ही शेअर मार्केटमध्ये यायलाच नाही पाहिजे, राईट? आणि रॉंग टाईमला तुम्ही विकले तर मी तुम्हाला सांगितलं तसं मोठी घोडचूक आहे आणि रॉंग टाईमला जर तुम्ही घेतले तीसुद्धा मोठी घोडचूक आहे. मग मार्केट पीकला असताना तुम्ही घेतले, मोठी घोडचूक आहे. You must study the market. Market is a batch process, right? तुम्ही घ्या, वाट बघा, नंतर विका, विकल्यानंतर परत वाट बघा. When market goes down after maybe another 1 year or 2 years, it's like cake baking process, right? तुम्ही केक बनवता, नंतर तो ठेवता ओव्हनमध्ये, नंतर तुम्ही तो ठेवल्यानंतर बाहेर काढता, ते काय कंटिन्युअस प्रोसेस नाही, नाही तर तो जळून जाईल, राईट? तर इन्व्हेस्टमेंट आणि booking profit is a batch process, right? आणि continuous investment is also another process which man of 25 years maybe start आणि he never sells for <clears throat> his extra expenses till maybe 50, right? की ज्याच्यापासून त्याला कॉर्पस चांगले मिळाले आणि मग then he can afford to quit the job at the age of 50, 55. पण त्याच्यानंतर जे लोक असतात की 55च्या पुढचे किंवा 60च्या पुढचे, त्यांनी ही बॅच प्रोसेस कंटिन्यू ठेवायला पाहिजे आणि ride on the market when market starts rising, not at the end of the rise, right? नाही तर मग तुम्ही फॉर एव्हर लॉसमध्ये राहाल पुढच्या 10 वर्ष आणि मग तुम्ही म्हणाल की स्टॉक मार्केट भंकस आहे. तर स्टॉक मार्केट भंकस नाही आहे, तुम्ही प्रॉपर इन्व्हेस्ट केले नाही, तुम्ही भंकसगिरी केले, त्याच्यामुळे तुम्ही अशा स्थितीला आलेला आहेत. तर कोणी सांगते म्हणून गुंतवणूक करू नका. आणि एक्झॅक्टली मार्केटमध्ये हेच चालतं की मार्केटमध्ये ब्रोकरेज लोकांना कस्टमर कधी जास्त येतात, मार्केट खूप पीकला गेल्यानंतर खूप लोकं तिथे मधमाशांसारखे येतात की मला अकाउंट उघडायचं आहे, मला अकाउंट उघडायचं आहे. जेव्हा मार्केट डाऊन असतं जसं सध्या आहे, कोणी फिरकत नाही, कारण त्यामुळे मार्केटमध्ये तो कुछ मजा नाही, मार्केट तो डाऊन आहे. अरे तेव्हाच तर तुला गुंतवायला पाहिजे ना, कारण मार्केट is cyclical. हे तुम्हाला डोक्यात तुम्ही भिनवून घ्या, market is cyclical.
जसा दिवस आहे त्यानंतर रात्र आहे, रात्रानंतर परत दिवस येतोच ना. ओके, त्याप्रमाणे अमावास्या आहे, पौर्णिमा आहे, असं तसंच मार्केट आहे. So you should know the market cycle very well आणि then invest. आणि my appeal to is, don't book the losses, those are virtual losses. Keep patience for another one year. If you don't have money, don't do anything, don't look at the market. But then when it comes to profit, then immediately again घाई करू नका सेल करायची. जेव्हा ते सायकल सुरू होते, पॉझिटिव्ह सायकल, ते टिपिकली 6-8 महिने तर नक्कीच टिकते and then you get at least 15% profit per year. त्या हिशोबाने म्हणजे 2 वर्षांनी तुमचा फोलिओ 30% वाढलाच पाहिजे. त्यावेळेला तुम्ही विकल्याचं हरकत नाही आहे. Then you made a decent money, right? आणि अजून तुम्ही ठेवला, तुम्हाला काय कळलं नाही आत्ता विकू का अजून नंतर विकू, तर 50% विकायचे, बुक the 50% folio profit आणि then balance 50% may grow again further or may not grow, but at least you book some profit आणि you use that profit to some positive expenses किंवा some good expenses which will stand the test of time. तसं या व्हिडिओचा उद्देश आहे की तुम्ही लॉसमध्ये कुठले शेअर्स विकू नका. अगदीच डच्चर तुम्ही कुठला शेअर घेतला असेल तर that is different story, की तो आता जे काय असेल ते असेल, घोडचूक झाले, विकून टाका, नाही तर तो पुढे शेअर डिलिस्ट होऊन जातो. डिलिस्ट झाला की त्यात काहीच मिळत नाही तुम्हाला, राईट? तशी ही स्थिती आहे. So thank you so much. हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि फॉरवर्ड करा आणि पुढच्या व्हिडिओत भेटूया. Thank you.